नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtra आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील जे काय आता सु सुरू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या, तर याबद्दल एक दुसरा जी आर आपल्यासमोर आलेला आहे. म्हणजेच काय की सुधारित जी आर आपल्यासमोर आलेला आहे. कारण की जो पहिला जी आर होता मित्रांनो, त्याच्यामध्ये भरपूर अशा चुका म्हणू शकत नाही आहे, पण भरपूर अशा गोष्टी होत्या की ज्या सुधारणा करणं खूप गरजेचं होतं आणि त्या सुधारणा केलेला जो जी आर आहे तो आपल्यापुढे तीन तारखेचा जी आर म्हणजे कालचा जी आर आपल्यापुढे आलेला आहे. तर या जी आरनुसार मित्रांनो कोणत्या महिला अपात्र आहेत हे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, कारण खूप कन्फ्युजन आहे आणि कन्फ्युजन असल्यामुळे मित्रांनो जर चुकीचा फॉर्म भरला गेला किंवा तुम्ही अपात अपात्र असूनसुद्धा जर तुम्ही पात्र फॉर्म भरला गेला तर पुढे जाऊन काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचसोबत जर मित्रांनो अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, योजनेबद्दल व्हिडिओ, पोलीस भरती, S S C G D आणि आर्मी भरतीबद्दल जर व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुमच्या कुटुंबातील कोणाला तिथे जायचं असेल, नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर अशा प्रकारे मित्रांनो वेळ न घालवता आपण बघणार आहोत की अपात्रता, यामध्ये अपात्र कोण कोण आहे. तर पहिला पॉईंट येतो मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत. आता कुटुंब म्हटलं मित्रांनो की कुटुंब संपूर्णच येतं, परंतु आपल्याकडे काय होतं मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं रेशन कार्डमध्ये नाव आहे त्याला आपण कुटुंब म्हणू शकतो. म्हणजेच काय की या समजा तुमच्या घरामध्ये रेशन कार्डमध्ये तुमच्या सासू सासऱ्यांचं नाव आहे, त्याच्यानंतर तुमच्या दिराचं नाव आहे, किंवा तुम्ही एक समजून जावा की याच्यामध्ये ज्या ज्यांचे ज्यांचं नाव आपल्या रेशन कार्डमध्ये आहे त्यापैकी जर कोण यापैकी त्यापैकी जर कोण कर्मचारी असेल किंवा जसे सासरे वगैरे रिटायर्ड असतील, त्यांना पेन्शन मिळत असेल, तर या केसमध्ये मित्रांनो तुम्ही अपात्र आहात. तर कारण की तुमचं ते कुटुंब झालं आणि तुमचं त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या पैशानुसार सुद्धा होऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्हाला या स्कीममध्ये फॉर्म भरण्यास शासन मान्य देत नाही आहे. त्याच्यामुळे जर तुमच्या रेशन कार्डमध्ये जर तुम्ही आणि तुमचे पती किंवा तुमचे असे जे काही व्यक्ती असतील कुटुंबातील जे सेवानिवृत्त असतील परंतु त्यांच्याकडे पेन्शन नसेल, किंवा जे असे व्यक्ती असतील की ज्यांना रोजगार नसेल, तर त्याच स्त्रिया इथे पात्र राहतील. नेक्स्ट पॉईंट येतो मित्रांनो, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक नियोजनाद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. म्हणजेच काय, जसं संजय गांधी निराधार योजना आहे, ज्या विधवा स्त्रिया आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांना ही स्कीम लागू आहे. त्याच्यानंतर अशा भरपूर आहेत, की ज्या स्कीमनुसार त्या स्कीममध्ये महिलांना भरपूर असं अनुदान मिळतं, तर त्या संपूर्ण ज्याही तुम्ही शासनाकडून योजना घेत आहात त्या योजना घेणाऱ्या महिला इथं अपात्र आहेत. त्याच्यामुळे तुम्ही फॉर्म भरू नका मित्रांनो. फॉर्म जरी भरला आणि योजना जरी पारित झाली ती पुढे जाऊन काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट, ज्यांच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे ही अट देत दिली होती, परंतु आता ती अट काढण्यात आलेली आहे. त्या स्त्रिया म्हणजे ज्यांच्या कुटुंबामध्ये पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्यासुद्धा स्त्रिया इथे फॉर्म भरू शकतील. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे ही नवीन जी आरनुसार अपात्रतेची आपण म्हणू शकतो ही लिस्ट आहे. जर तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील, म्हणजे पूर्ण जी आर काय आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कागदपत्र कोणती लागणार आहे, तर तुम्ही आत्ताच्या आत्ता जाऊन आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता. तर मित्रांनो पुन्हा व्हिडिओ असे एक नवीन व्हिडिओसह, असे एक नवीन विषयासह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.